श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आज दत्तजयंती निमित्त तुम्हाला काहीच करणं शक्य झालं नाही. तुम्हाला दत्तजन्म साजरा करायचा होता, तुम्हाला बऱ्याचशा सेवा करायच्या होत्या, तुम्ही खूप काही ठरवलं होतं, पण काही कारणाने तुम्हाला आज काहीच करणं शक्य होत नसेल किंवा शक्य झालं नसेल तर अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही ही अतिशय साधी सोपी जी सेवा सांगणार आहे ती तुम्ही करू शकता. तुम्हाला यासाठी कोणताही ग्रंथ लागणार नाही किंवा कोणतीही पूजा मांडणी वगैरे काहीच करावी लागणार नाही. अतिशय साधी व सोपी सेवा आहे, पण या सेवेचा लाभ आपल्याला एवढा होईल की अगदी वर्षभर तर सोडाच, पण आयुष्यभर दत्त महाराजांची कृपा, दत्त महाराजांचा आशीर्वाद जो आहे तो आपल्या पाठीशी, आपल्या सोबत सदैव राहील. सर्वात अगोदर गुरूंचं हे आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं अनन्यसाधारण असं स्थान आहे आणि महत्त्व आहे. गुरूंशिवाय आयुष्याला अर्थ नाहीये. असंही म्हटलं जातं की जर आपण गुरु केलेला नसेल तर आपल्याला मेल्यानंतर मोक्ष सुद्धा मिळत नाही. एवढं महत्त्व गुरूंचं आपल्या आयुष्यामध्ये आहे. आपल्या कुंडलीतील सर्व ग्रह जर निगेटिव्ह असतील आणि आपला जर गुरुग्रह हा पॉझिटिव्ह असेल, सकारात्मक असेल, तर त्या सर्व निगेटिव्ह ग्रहांचा जो नकारात्मक प्रभाव आहे तो आपल्या आयुष्यावर हवा तेवढा पडत नाही. कारण का, तर आपलं गुरु पाठबळ स्ट्रॉंग आहे या कारणाने. त्यामुळे गुरूंची सेवा करणं किंवा गुरूंचं नामस्मरण करणं, गुरु करणं हे आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. जिथे तुम्ही खचला आहात, जिथे तुम्ही हारला आहात, आयुष्यामध्ये पुढे काय करावं हे तुम्हाला कळत नसेल, आपल्या माणसांनी साथ सोडलेली आहे, आता जगावं नाही असं तुम्हाला वाटत असेल तर आपल्या गुरूंचा हात पकडा, गुरूंच्या सानिध्यामध्ये या. गुरु तुम्हाला 100% काय, अगदी 1001% त्या परिस्थितीमधून बाहेर काढतील आणि पुढे जगण्याचा, पुढे जाण्याचा मार्ग दाखवतील. पण तेवढा विश्वास, ती श्रद्धा, ती तळमळ तुमच्यामध्ये आपल्या गुरूंप्रती असावी. मग महाराज तुमची कधीच साथ सोडणार नाहीत आणि तुमच्या हाकेला महाराज प्रतिसाद देतीलच देतील. पण ती तळमळ, त्या तळमळीने आपल्या आईला हाक तर मारा. आणि सुरुवातीला आता जसं की मी दत्त महाराजांची सेवा भाऊ म्हणून करते, त्यांच्यासोबत एक नातं तयार करा आणि त्या तळमळीने, त्या भावनेने त्यांच्यासोबत आपण त्यांची सेवा असेल, उपासना असेल, जे काही आहे ते करत चला. आपलं बोट, आपला हात त्यांच्या हातामध्ये द्या, ते तुमचा हात कधीच सोडणार नाहीत. पण तुम्ही ही चूक करू नका की मी 21 दिवस सेवा केली, 51 दिवस सेवा केली, मला काहीच अनुभव आला नाही म्हणून आपलं त्यांचे म्हणजे बद्दल काही बोलायचं, वाईट बोलायचं आणि काही नाही म्हणून सेवा सोडून द्यायची. म्हणजे तुम्ही काय करताय, त्यांच्या हातामध्ये तुम्ही सुरुवातीला खूप जोश जोशमध्ये आपला हात तर दिला, पण नंतर तुम्हीच काढून घेतला आणि तुम्ही काय म्हणता की महाराजांनी माझी साथ दिली नाही, महाराजांनी मला माझी साथ सोडली. महाराजांनी तुमची साथ सोडली नाही, तुम्ही स्वतः महाराजांच्या हातातला हात तुमचा काढून घेतलेला आहे. आणि सर्वांचा एक खूप मोठा गैरसमज आहे की मी 21 दिवसांची सेवा केली म्हणजे मला अनुभव येणार, मला प्रचिती येणार. एक तर पहिली गोष्ट, तुम्ही दुसऱ्यांचा अनुभव ऐकून किंवा त्याला अनुभव आला आहे, त्याचं काम झालेलं आहे म्हणून तुम्ही सेवेमध्ये आलात, तुमचा विश्वास आहे म्हणून तुम्ही सेवेमध्ये आला नाहीत. जर आपला एखाद्या व्यक्तीवर विश्वास असेल, देवावर विश्वास असेल तर आपण त्यांच्यावर बोट कधीच उचलत नाही. भलेही आपल्या मनामध्ये विश्वास असतो, माझी 21 दिवसांची सेवा झाली, माझं काम झालं नाही, पण माझे महाराज माझं काम 100% करतील, आज नाही करतील तर उद्या करतील, पण महाराज माझं हे काम करतील. जेव्हा आपला महाराजांवर विश्वास असतो तेव्हा आपल्या मनामध्ये ह्या भावना असतात. आणि जेव्हा फक्त तुम्ही दुसऱ्यांचं ऐकून आला तर तेव्हा तुमच्या मनात तुम्ही काय म्हणता, मी 21 दिवसांची सेवा केली, काहीच झालं नाही, हे सगळं खोटं आहे, हे सगळं चुकीचं आहे, असं काही नसतं महाराजांची सेवा वगैरे करणं हे सगळं खोटं. म्हणजे काय, तुम्ही विश्वास नसताना सेवा केली, मग तुम्हाला मेवा खायला कसा मिळेल? जिथे श्रद्धा, जिथे विश्वास, तिथे तळमळ, तिथेच प्रचिती आणि तिथेच अनुभव. ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. हा आहे आपला कर्माचा परडा आणि हा आहे आपला सेवेचा परडा. जशी जशी आपण सेवा करतो तसा तसा हा आपला कर्माचा परडा जो आहे तो खाली जात असतो, सेवेचा वरती येत नसतो. सुरुवातीला आपल्या कर्मांचा जो नकारात्मक प्रभाव आहे तो कमी होत असतो आणि जेव्हा सेवा आपली अशा स्टेजला येते की आपला कर्माचा घडा एकदम खाली जातो आणि आपला सेवेचा परडा जो आहे तो वरी येतो हा घडा, त्यावेळेला महाराजांची कृपा, महाराजांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. ज्या वेळेला आपण सेवा करतो तेव्हा अचानकच सगळ्या गोष्टी होत्या असं नाही, महाराजांच्या सेवेने आपले जे कर्म आहेत, जे निगेटिव्ह कर्म आहेत, नकारात्मक कर्म आहेत ते पुसले जात असतात, आपल्या आयुष्यातील दोष कमी होत असतात आणि ते कमी झाल्यानंतर सेवेचे अनुभव प्रचिती आपल्याला येऊ लागते. उद्याच्या दिवशी जर काहीच तुम्हाला करणं शक्य झालं नाही तर अगदी दिवसभरामध्ये तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही दत्त महाराजांच्या जन्माची कथा तुम्ही ऐकू शकता. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. अगदी कुठेही कधीही कसंही तुम्ही दत्त जन्माची कथा ऐकू शकता. पण सर्वात उत्तम, तुम्हाला काहीच करणं झालं नाही ना, अगदी देवघरासमोर दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि हात जोडून बसा आणि फक्त मोबाईलवर लावून तुम्ही ती कथा ऐकू शकता. आणि ते झाल्यानंतर दूध साखरेचा, फळाचा किंवा कशाचाही नैवेद्य देवघरासमोर आपल्या महाराजांना दाखवा. ही सुद्धा सेवा खूप मोठी आहे. 24 तास जर आपण सेवा केली म्हणजेच महाराजांची कृपा होणार का, असं अजिबात नाही. तुम्ही फक्त एक वेळा महाराजांचं नाव घ्या, पण ते तळमळीने अंतःकरणापासून घ्या, महाराजांपर्यंत ते नक्कीच पोचेल आणि महाराजांची कृपा तुमच्यावर होईल. पण तुम्ही 24 तास सेवा करताय आणि त्या सेवेमध्ये ती तळमळच नसेल तर त्या सेवेला काहीही अर्थ नाही. त्याच्यामुळे माझ्याकडून काहीच करणं झालं नाही, असं नाही तसं नाही, असं काही नाही, तुम्ही फक्त ही कथा ऐकू शकता. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे तुम्ही माळ घेऊ नका, पूजा मांडणी करू नका, काहीच नका. दिवसभरामध्ये अगदी तुम्ही मोबाईलवर टाइम लावा, तुम्ही अलार्म लावा किंवा अगदी तुम्हाला वाटेल तेवढा वेळ तुम्ही फक्त डोळे झाकून देवासमोर दिवा अगरबत्ती लावून किंवा तुम्ही देवासमोर बसू नका, घरामध्ये कुठेही बसू नका, म्हणजे बेडवर बसू नका फक्त आणि सोफ्यावर वगैरे बसू नका, कुठेही आसन टाका, बसा आणि श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्ही तुम्हाला हवा तेवढा वेळ तुम्ही जप करू शकता, त्याचं चॅन्टिंग करू शकता. ही सेवा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्ही गुरुचरित्रातील चौथा अध्याय तुम्ही वाचू शकता, 14वा अध्याय, 18वा अध्याय याचं पठण तुम्ही करू शकता. आणि त्याही पेक्षा अजून प्रभावशाली म्हणजे या दिवशी तुम्ही दत्तबावणी वाचू शकता. दत्तबावणी तुम्ही एक वेळाही म्हणू शकता, पण तुम्ही 52 वेळा जर या दिवशी दत्तबावणी म्हटली तर यापेक्षा दुसरी मोठी सेवा असू शकत नाही. त्यामुळे यापैकी तुम्हाला जे काही शक्य आहे त्यापैकी कोणतीही सेवा तुम्ही करा. काहीच झालं नाही तर अगदी तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे दत्त मंदिर असेल तिथे जाऊन दत्त महाराजांचं दर्शन घ्या आणि त्यांचा कृपा आशीर्वाद तुम्ही घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ.